श्री स्वामी समर्थ. आज आपण या व्हिडिओमध्ये कोणत्या रहस्यमय गोष्टीमुळे गुरुचरित्र वाचण्यासाठी नेहमी अडचणी येतात व काय उपाय करावेत हे पाहणार आहोत. नंबर 1, करणी बाधा, भूतबाधा असल्यास गुरुचरित्र वाचण्यासाठी अनेक अडचणी येतात. नंबर 2, घरात दुःखाचा डोंगर जरी असला तरी मी रोज केंद्रात जातो याचा अहंकार, मग मला काय गरज आहे, मला सगळे समजते, मी जुना सेवेकरी आहे, मी केंद्राचे सगळे काम करतो, पण वैयक्तिक स्वतःचे प्रारब्ध कुंडली बदलासाठी सेवा लागते याचा विसर पडतो. नंबर 3, खूप जास्त दुःख व प्रपंचाच्या त्रासाने नैराश्य येणे व सेवा करण्यात मन न लागणे. नंबर 4, प्रखर पितृदोष असल्यास वाचना अगोदर नेहमी सुतक पडते, काहीतरी अडचण येते असे नेहमी घडते. नंबर 5, ज्या घरात वास्तुदोष आहे अशा घरातील लोकांना तर घरात काहीच करावे वाटत नाही, मग गुरुचरित्र तर खूप मोठी बाब आहे. नंबर 6, आमच्याकडे भरपूर पैसा आहे, आता मजा करून घेऊ, अध्यात्म बघू उतारवयात, असा पोकळ गुमान असणे. नंबर 7, एकाच घरात अध्यात्म या विषयाबद्दल वेगवेगळे मत असणे. नंबर 8, इतरांनी गुरुचरित्र अवघड आहे, नियम खूप कडक आहेत अशी भीती घालून देणे. उपाय, वरील सर्व प्रश्न तातडीने मार्गी लागण्यासाठी दुनिया इकडे तिकडे झाली तरी निश्चय करून यावेळेस गुरुचरित्र वाचण्यास मी बसणारच हे ठरवणे. असा निश्चय केल्याने स्वामी महाराज गुरुचरित्र पारायण करून घेतील. तसेच पारायणाच्या बसाच्या आधी महाराजांना विनंती करून बसावे, तुमचे पारायण नक्की होईल. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये गुरुचरित्र वाचण्यासाठी नेहमी अडचणी येतात व काय उपाय करावेत हे पाहिले. तुम्ही चॅनलला नवीन असाल तर आताच सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.